श्री स्वामी समर्थ. आपण नियमित कष्ट करत आहात, दैनंदिन जीवनात पैशाची आवक होत आहे, असे असून सुद्धा आपल्या खिशात पैसा टिकतच नाही. जेव्हा आपण पहा तेव्हा आपले पाकिट नेहमी खालीच असते, खिशात पैसा थांबत नाही, त्यामुळे आपल्या जीवनात कायम तणाव असतो. एवढे कष्ट करूनही पैसा दिसत नाही, ही आपल्या चिंतेची बाब असते. पण आपण त्याची नेमके कारण कधीच शोधत नाही. जर आपण त्यांचे कारण शोधले तर नक्कीच आपल्या पण खिशात पैसा टिकेल यात शंका नाही. पैसा, धन हे साक्षात लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे त्याची जर आपल्याकडे मावेलना होत असेल तर आपण कितीही कमावलं तरी पैसा टिकणार नाही. काही गोष्टी आपण ध्यानात घेतल्याच पाहिजे, त्याशिवाय माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करणार नाही. पैशाच्या संबंधित कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी सजगतेनं केल्या गेल्या पाहिजे हे जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं आहे की काया, वाचा आणि मनानं पैशाचा सन्मान आपल्याकडून झाला पाहिजे, त्याचा अपमान होता कामा नये. जर तुम्ही पैशाचा सन्मान करत नसाल तर तुमच्याजवळ लक्ष्मी टिकणार नाही आणि काही गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील जेणेकरून तुमच्या खिशात पैसा टिकेल. झोपण्यापूर्वी पैसे मोजू नये, हे खरंच महत्त्वाचं आहे. खूप जणांना ही सवय असते, ते झोपायच्या आधी खिशातले पैसे मोजून ठेवतात. या सवयीमुळेच त्यांच्या खिशात पैसा टिकत नाही. कामावरून परतताना खाली हात घेऊन घरी येऊ नये. आपलं घर एक मंदिर आहे, त्यामुळे जेव्हा पण आपण कामावरून घरी येतो तेव्हा खाली हाताने घरी येऊ नये. घरात काहीतरी गोडधोड खायला आणावे. पर्स किंवा पाकेटमध्ये पैशाऐवजी इतर वस्तू जास्त ठेवू नये. आपण जे पर्स किंवा पाकिट वापरतो त्यात पैशाव्यतिरिक्त इतर वस्तू ठेवू नये किंवा त्याचे प्रमाण कमी असावे. पैशाची किंमत करणे आपले कर्तव्य आहे. व्यभिचारस्थळी किंवा पापस्थळी पैशाला रस्ता दाखवणे. पैसा हे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळे त्याला वाममार्ग दाखवणे चुकीचे आहे. आपण माता लक्ष्मीच्या क्रोधाला बळी पडतो, त्यामुळे लक्ष्मी आपल्याजवळ फार काळ टिकत नाही. पैसा हवेत उसळणे किंवा पैशाने हवा घेणे ही गोष्ट पैशाचा अहंकार दर्शविते. खूप लोकांना ही सवय असते आणि माता लक्ष्मी ही अहंकारी व्यक्तीजवळ जास्त वेळ राहू शकत नाही, त्यामुळे त्यांच्या खिशात पैसा टिकत नाही. प्रसाद ग्रहण न करणे. मंदिरात किंवा देवपूजेमध्ये मिळालेला प्रसाद स्वतः ग्रहण न करता इतरांना देऊन टाकणे हा माता लक्ष्मीचा अपमान समजला जातो, त्यामुळे ती आपल्यावर रुष्ट होते. सांजवातीच्या वेळी पैशाची देवाणघेवाण करणे. सांजवातीची ची वेळ ही लक्ष्मी आगमनाची वेळ असते, ती पैशाच्या देवाणघेवाणीस टाळावी. हिशोबाची खातावही नसणे. दैनंदिन खर्चाची खातावही असणे खूप महत्त्वाचं आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळी त्याची पूजा करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. भोजनाच्या ताटात उष्टे ठेवणे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप अन्नपूर्णेचं आहे, त्यामुळे भोजनाच्या ताटात कधीच उष्टे ठेवू नये, त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होऊन निघून जात असते. घरात पैशावर सतत पाय पडणे. आपल्या घरात पैशावर आपला पाय कधीच पडता कामा नये आणि चुकून पडल्यास त्वरित माता लक्ष्मीची क्षमा मागितल्या गेली पाहिजे. मी सांगितलेल्या सर्व बाबी तपासून पहा, तुमच्याकडून यातली कोणती चूक होते त्यावर पण लक्ष द्या. सर्व बाबी जर तुम्ही लक्षात ठेवून अंमलात आणल्या तर नक्कीच आपल्या खिशात पैसा टिकेल, आपल्या घरात संपन्नता येईल आणि आपण सुखी व्हाल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हालाही माझे म्हणणे पटले असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सर्वांसोबत ही माहिती शेअर पण करा. आणि अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासाठी महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला या चॅनलवर नक्की मिळेल.